तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 6 मेला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. स्वामी महाराजांचा प्रकट दिन होता तेव्हा प्रत्येकाने सेवा केली. काहींनी 21 दिवसाची सेवा केली तर काहींनी 11 दिवसांची सेवा केली, तर काहींना सेवा करणे शक्य झाले नाही. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. घरामध्ये लहान मुले असतात किंवा बाहेर ऑफिससाठी जावं लागतं, कामासाठी बाहेर जावं लागतं किंवा आणखीन काही प्रॉब्लेम्स असतात. मग आपल्याला सेवा करायला वेळ मिळत नाही. तर मी आज तुम्हाला 5 मिनिटाची सेवा सांगणार आहे की ज्यामुळे तुमची सर्व अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होतील व तुम्हाला सेवेचा लाभ देखील घेता येईल. तर कोणती सेवा करावी हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज हे प्रभू श्री दत्तांचे तिसरे अवतार मानले जातात. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा आशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा दिलासा स्वामींनी आपल्याला दिला आहे. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहे. हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो. मग आपण स्वामी महाराजांची 21 दिवसाची सेवा करू शकता किंवा 11 दिवसाची सेवा केली तरी पण चालेल. काहींनी 21 दिवसाच्या सेवेला सुरुवात केली आहे, तर ज्यांनी 21 दिवसाच्या सेवेला सुरुवात केली नाही त्यांनी 11 दिवसाची सेवा केली तरी पण चालेल. मग ही सेवा तुम्ही 26 एप्रिलपासून सुरू करू शकता. तर 6 मेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. 11 दिवस स्वामी महाराजांची अत्यंत मनोभावे आणि विश्वासाने सेवा आपण करायची आहे. मग तुम्ही कोणती पण सेवा करा, फक्त ती सेवा करण्यासाठी आपण अगोदर संकल्प घ्यायचा आहे. आपण आपल्या उजव्या हातामध्ये शुद्ध जल घ्यायचं आहे, अखंड तांदूळ घ्यायचे आहे, हळदी कुंकू त्यावरती अर्पण करायचं आहे, तसेच एक फूल घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जी सेवा करायची आहे 21 दिवसाची किंवा 11 दिवसाची, मग तुम्ही swamicharitrasaramtut पठण करणार असाल किंवा स्वामी महाराजांचं नामस्मरण करणार असाल, tarakmantraची सेवा करणार असाल किंवा इतर कोणत्याही सेवा करणार असाल तर ती सेवा करताना पहिल्यांदा संकल्प करायचा आहे की मी एवढ्या दिवसाची सेवा करणार आहे. तसेच तुमचं नाव, तुमचं गोत्र स्वामी महाराजांना सांगायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती देखील स्वामी महाराजांना सांगायची आहे. आणि हे जे काही पाणी आहे ते आपल्याला तामणामध्ये सोडायचं आहे. नंतर तुम्ही हे पाणी तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाकू शकता.
फक्त आपण जेव्हा सेवा करणार आहोत त्या अगोदर पहिल्याच दिवशी आपण संकल्प करायचा आहे. मग रोज रोज तुम्हाला संकल्प करायची गरज नाही. तुम्ही जी काही सेवा करणार आहे ती अगदी मनोभावे स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि तुमची इच्छा जी काही आहे ती अगदी मनोभावे तुम्ही स्वामी महाराजांना सांगायची आहे. श्रद्धेने जर ही सेवा केली तर तुम्हाला त्याचे फळ हे निश्चितच मिळेल. अनेक जणांना अनुभव आलेला आहे, तुम्हाला देखील अनुभव हा येईलच. तर स्वामीचरित्र सारामृतची सेवा मी मागच्या वेळेस देखील सांगितली होती, पण भरपूर जणांना स्वामीचरित्र सारामृत पठण करणे शक्य होत नाही, कारण की ते पठण करण्यासाठी 1 ते 1.5 तास लागतो. मग ज्यांना शक्य होत नाही त्यांनी स्वामीचरित्र सारामृत श्रवण केलं तरी पण चालेल. तुम्ही अगदी रोज 3 अध्याय पठण करू शकता. पहिला अध्याय आपल्या भूतकाळासाठी असतो, दुसरा अध्याय आपल्या वर्तमान काळासाठी असतो, तर तिसरा अध्याय आपल्या भविष्यकाळासाठी असतो. मग हे रोज 3 अध्याय पठण केले तरी पण चालेल, किंवा ज्यांना पठण करणेही शक्य होत नसेल तर त्यांनी श्रवण तरी करावे. फक्त एक नियम धरायचा आहे की सकाळी किंवा सायंकाळी तुम्ही ज्या वेळेमध्ये सेवा करणार असाल त्याच वेळेमध्ये आपल्याला 11 दिवस सेवा करायची आहे. मग सकाळी करू शकता किंवा सायंकाळी करू शकता, फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये करायचं नाही, कारण की ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे या काळामध्ये आपण ही सेवा करायची नाही. तसेच आता भरपूर जण tarakmantraची सेवा देखील करतात, काहींना माहीत असेल आणि काहींना माहीत देखील नसेल. तर आपण tarakmantraची सेवा 11 दिवस केली तर तुमची सर्व जी काही संकटे आहे ती नक्कीच दूर होईल. आपण देवापुढं बसायचं आहे, एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर आपण साधं तेल घेतलं तरी पण चालेल. श्री स्वामी समर्थ महाराजांना तुम्ही खडी साखर किंवा साखर अर्पण करायची आहे. नंतर आता आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, शुद्ध जल घ्यायचं आहे, त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा tarakmantra आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. तारक म्हणजेच तारणारा, आपले सर्व संकटातून आपल्याला मार्ग हा नक्कीच निघणार आहे. विशेषतः तुमच्या घरामध्ये जर मुले असतील तर त्या मुलांना देखील तुम्ही ही सेवा करायला लावू शकता. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये देखील प्रगती होईल, नोकरीमध्ये देखील प्रगती होईल. जेव्हा तुमचा tarakmantra म्हणून होईल तेव्हा आपण हे जे काही तीर्थ आहे ते आपल्याला घरातील सर्वांना द्यायचं आहे, अगदी छोट्या मोठ्यांना सर्वांना द्यायचं आहे, की ज्यामुळे आपल्या घराला कोणती इडापिडा लागलेली असेल, नजरबाधा असेल ती देखील दूर होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल, मन देखील शांत होईल. विशेषतः घरामध्ये व्यसनी लोक देखील असतात, त्यांना तर तुम्ही हे आवर्जून तीर्थ द्या. ते जर घेत नसतील तर तुम्ही त्यांच्या न कळत हे तीर्थ तुम्ही त्यांना जरूर द्यावे. यामुळे स्वामी महाराजांचा आशीर्वाद देखील मिळेल व त्यांचे व्यसन देखील सुटेल. मुलांची जर प्रगती होत नसेल तर त्यांना देखील तुम्ही हे तीर्थ द्यायचेच आहे.
तसेच उरलेलं जे काही तीर्थ आहे ते तुम्हाला घरामध्ये शिंपडायचं आहे. असं 11 दिवस करायचं आहे. अगदी तुम्ही जे काही तीर्थ आहे ते तुम्ही ज्यामध्ये पाणी भरून ठेवत असाल, मग हंडा असो किंवा माठ असो, त्यामध्ये टाकायचं आहे. असे केल्यामुळे सर्व व्यक्ती ते पाणी नक्कीच ग्रहण करतील. तसेच घरामध्ये पाणी शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी काही असेल ती दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. तसेच स्वामी महाराजांचा आपल्याला आशीर्वाद देखील मिळेल. आता ही झाली तारक मंत्राची सोपी सेवा. आता ज्यांना ही सेवाही करणे शक्य होत नाही तर त्यांनी फक्त नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण काही जण बसून देखील 11 माळी जप करतात, पण तुमच्याकडे जर लहान मूल असेल किंवा इतर काही अडचणी असतील तर तुम्ही उठता बसता केव्हाही नामस्मरण केलं तरी पण चालेल. स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामांवेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यानचिंतनाची आवश्यकता असते, म्हणून ध्यानधारणा, मनन चिंतन याला फारच महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती देखील सुधारत जाते व 6 लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.